चला, रात्रीचे 9 वाजलेले आहेत आणि आता मी पुन्हा एकदा मोबाईल हातात घेतलेला आहे व्हिडिओ करण्यासाठी. सकाळी 9 नंतर आत्ता एकदम मला वेळ मिळालेला आहे. इतका उशीर लागतो, काही वेळेला वेळच मिळत नाही हाताला. मग नेमकी होते जेवायची वेळ आणि मग त्यावेळेला गप्पा मारत मारत व्हिडिओ केला जातो किंवा मग गप्पा सुचतात जेवताना, आणि म्हणून मी बऱ्याच वेळेला जेवताना व्हिडिओ करत असते. आता तुम्हाला विचारते बरं का की ही साडी कशी वाटते. ही बघा कशी वाटते बरं, सांगा बरं मला. हे बघा, छान वाटते. तशी सिंपलच आहे बरं का, अगदी माझ्या बजेटमधली आहे, पण छान आहे ना. मुळात ह्याचा ना ब्लाऊज छान शिवलाय, त्यामुळे ती छान वाटते. बघा, मग थोडंसं मॅचिंग बांगड्या, कानात घातलंय काय? होय घातलंय की, पिंकवाला आहे, पिंक खडे आहेत आणि हे असं मंगळसूत्र. जरा चेंज. दिवसभरात अजिबात वेळ मिळाला नाही व्हिडिओ करायला, काही ना काहीतरी काही ना काहीतरी निघत राहतं, कोणतरी येत राहतं आणि वेळ मिळत नाही. आणि तुम्ही म्हणता दिवसभर काय करता, मग मी सांगते माशा मारते, झोपा काढते. एवढा कंटाळा आलाय तुम्हाला सांगते, एवढा कंटाळा आलाय दिवसभर बाहेर हे ती कामं कामं. त्यामुळे आता मात्र जरा जेवायला बसणार आणि तुमच्याशी गप्पा मारणार. काहीही झालं तरी तुम्हाला मी स्पष्ट सांगते, मी जेवताना गप्पा मारणार आहे, आधीच सांगून ठेवते. पाहिजे तर बघा, नाहीतर राहू दे. डोक्याला त्रास करून घेऊ नका विनाकारण. विशिष्ट वय झालं की आपल्याला डोक्याला त्रास होतो, आपलं कोणी ऐकलं नाही की. तुमचं तर मी अजिबातच ऐकत नाही, होय की नाही? नाही ऐकते ना मी, बऱ्याच चांगल्या चांगल्या गोष्टी ऐकते, पण आता वेळ नसतो आणि आपल्याला रोज व्हिडिओ करायचे असतात, गप्पा मारायच्या असतात, काहीतरी बोलायचं असतं, काहीतरी ऐकायचं असतं, सांगायचं असतं ना. मग त्यामुळे असं होतं की मी जेवताना गप्पा मारते. मग तुम्हाला राग येतो, कोणतरी म्हणतं मचमच आवाज येतो, छान नाही वाटत, घाणच वाटते, काहीतरी होतं. पण आता काय करू सांगा बरं. मग तुमचे असे वाकडे तिकडे कमेंट्स ऐकले की नाही, मग मी पण तुम्हाला वाकडे तिकडे उत्तरं देते. तुम्ही म्हणता मॅडम पूर्वी तुम्ही अशा नव्हतात, हल्ली ॲरोगंट झाले आहेत. तसं नाही, आता आमची वय आता 60 उलटली आमची. काय ऐकणार आम्ही तुमचं सांगा? ऐकतो का आम्ही तुमचं? लहान 3 वर्षाचं मूल हल्ली आपलं ऐकत नाही.
मी तुम्हाला किती सांगते, पॉझिटिव्ह राहा, पॉझिटिव्ह राहा, चांगलं राहा, दुसऱ्यांना चांगलं राहा. पण तुम्हाला एक सांगायचं बरं का, इतक्या इतक्या निगेटिव्ह कमेंट करणाऱ्या बायका होत्या, सगळ्या बदलल्या. एक आता ज्या निगेटिव्ह करतायत ना कमेंट, त्या जुन्या नाही आहेत, नवीनवाल्या. त्यांना अजून माहीत नाही आपल्या चॅनलवरचा नियम. <laughs> वाईट कमेंट आपण डिलीट करतो, चांगलेच फक्त बोलायचं आपल्या चॅनलवर. छान दिसता, छान दिसता, छान दिसता, रेसिपी छान, चहा छान, भांडी छान, कढई छान, सगळं असंच म्हणायचं तुम्ही, हो का नाही? अजिबात वाईट बोलायचं नाही काही. त्यांना ज्यांना माहीत नसतं ना ते मग वाकडी कमेंट करतात. मग मी पहिल्यांदा काही बोलत नाही त्यांना. मला माहीत असतं नवीन नाव आलेलं आहे, म्हणजे नवीन नवीनच जे चॅनल बघतायत, असू दे असू दे. पण जेव्हा मी बघते 10 कमेंट झालेले आहेत आणि त्यातला 9 कमेंट वाईट आहेत, तर मग मात्र मी ठरवते की आता मात्र ह्यांना त्यांच्या शब्दातच उत्तर द्यायचं. हे बरोबर आहे का चूक आहे तुम्ही मला सांगा. किती दिवस ऐकून घ्यायचं एखाद्या व्यक्तीचं? मला तुम्हीच म्हणता मॅडम असं जर का ऐकत बसलं, जरा बसून बोलते, आज दमली हो मी जामच, खरी दमली आज मी, थांबा जरा. तर तुम्ही मला म्हणत असता मॅडम किती वेळा लोकांचं ऐकून घ्यायचं करायचं, आणि नेहमी जर का तुम्ही ऐकून घेतलं तर मग समोरच्या व्यक्तीला असं वाटतं की त्या व्यक्तीचंच खरं आहे किंवा तुम्ही हरला, तुमचा विरोध कमी झाला असं वाटतं, आणि मग समोरची व्यक्ती तशीच वागायला लागते. मी कित्येक वेळा तुमच्या ह्या कमेंट्स ऐकलेल्या आहेत, मॅडम विरोध हा करायलाच लागतो हो, मॅडम राग हा दाखवायलाच लागतो हो, असं तुम्ही म्हणता. मी बऱ्याच वेळेला म्हणते जाऊ दे, द्या सोडून. कारण हे बघा, एखाद्या व्यक्तीवर रागवायचं तरी आपल्याला स्वतःला आधी विमनस्क व्हायला पाहिजे, दुःखी व्हायला पाहिजे, कटू भावना आणायला पाहिजेत, कटू विचार आणायला पाहिजेत, मग कटू शब्द तोंडात आणायला पाहिजेत आणि मग ते बोलायला पाहिजे. म्हणजे आपण किती आधी कटू व्हायला पाहिजे बघा, है की नाही? म्हणजे चुका समोरच्या व्यक्तीच्या आणि कटू सगळी कटुता आपण भरून घ्यायची का तर त्या व्यक्तीनं सुधारावं म्हणून. हे बरोबर का चूक? मी तुम्हाला सांगू का, हे चूकच आहे, पूर्ण चूक आहे. जाईना मरेना तिकडे जायचं म्हणायचं. मग तुम्ही म्हणता मॅडम लहान मुलं चुकतात, आपली मुलं चुकतात, मग तेव्हा त्यांना ओरडायला नको का? किती ओरडणार तुम्ही? आयुष्य जातं ओरडत ओरडत. एका स्त्रीचं आईचं आयुष्य जे असतं ना, गृहिणीचं, ते इतकं वाईट जातं. तुम्हाला खरं सांगते, सुरुवातीला नवऱ्याला विरोध करायचा प्रत्येक गोष्टीला, असं वाटतं की नको, काहीतरी त्याचं चुकतंय, आपण त्याला बरोबर वागायला लावूया की ज्यांना आपल्या संसारात नुकसान होणार नाही, नाती चांगली राहतील, आपल्यातलं प्रेम वाढेल, असं आपल्याला वाटत असतं. आणि त्यामुळे सुरुवातीला आपण नवऱ्याला सांगत असतो बऱ्याच गोष्टी आणि त्याला असं वाटतं काय किटकिट करते उठसूट, सांगितलेलं आवडत नाही त्याला, म्हणजे तो बदलत नाही, आपण मात्र किटकिट किटकिट करत राहतो, समोरच्या व्यक्तीला बदलायचा प्रयत्न करतो आणि आपण सुख लागवून घेत नाही, कारण आपल्याला चूक दिसत असते आणि समोरची व्यक्ती आपली पर्वा करत नाही. आपल्या सुखदुःखाशी समोरच्या व्यक्तीचा म्हणजे नवऱ्याचा काही संबंध नसतो बऱ्याच वेळा. असेच काही दिवस निघून जातात, गुलाबी दिवस निघून जातात, गुलाबी दिवसाचे इतर रंग होतात आणि मग त्याच्यानंतर काय होतं, मुलं, लहान मूल असतो तोपर्यंत आपल्याला असं वाटत असतं नवऱ्यानं आपल्याला मदत करावी, तो काही मदत करण्याच्या मूडमध्ये नसतो. कारण एकदा मूल झालं की ती बाईची आई होते, बायकोची आई होते, तो काय बाप होत नाही, तो फक्त कमावून आणण्यापुरता बाप. त्यामुळे इतर जबाबदाऱ्या ज्या हल्ली यूट्यूबवर दाखवतात किंवा परदेशातल्या कपल्समध्ये जे आपल्याला दिसतं ते नॉर्मल मी कधीच कुणामध्ये फारसं बघितलेलं नाही आहे, एखादा टक्का बघितला असेल, पण नॉर्मल 99% पुरुषांमध्ये हा गुण मी बघितलेलाच नाही आहे की ते बायकोला मूल सांभाळताना मदत करतात. नाही. <clears throat> बरं, त्यांना काय असं स्वतःचं मूल सांभाळता येत नाही असं नाही, किंवा मूल सांभाळता येत नाही असं नाही. ते आपल्या घरात जे पाहुणे येत असतात त्यांची मुलं अगदी फार हौशीने सांभाळत असतात, ते खूप छान मामा असतात, ते खूप छान काका असतात, बाकीची सगळी नाती खूप छान ते सांभाळत असतात. त्यांची नात्यातल्या इतरांची लहान मुलं सगळी काका मामा करत त्यांच्या मागं लागत असतात, पण स्वतःच्या बायकोच्या मुलाकडे असं मला म्हणावं लागेल, बायकोच्या बाळाकडे बघण्याची त्यांची इच्छाच नसते. ते मात्र त्यांना काम वाटतो, मी दमून आलोय, मी दमून आलोय, असं एक विशिष्ट विचार त्यांच्या मनात असतो की मी आता दमून आलेलो आहे. म्हणजे स्वतःचं मूल सांभाळायचं म्हणजे मी दमून आलोय. आणि बाकी इतर चिल्ली पिल्ली जी असतात काका मामावाली ती काही नाही, ती खुशी खुशीनं सांभाळायची. हे असंच होत असतं बऱ्याच वेळेला. त्यामुळं ते स्वतःचं मूल सांभाळणं हे त्या आईवरतीच पूर्णपणे जबाबदारी येते आणि त्यामुळे तिची पुन्हा एकदा चिडचिड सुरू होते. ती नवऱ्याकडे दुर्लक्ष करते, जाईना हा काय सुधरत नाही म्हणते, मुलावरती का मूल मुलगी त्याच्यावर कॉन्सन्ट्रेट करते, त्याला एक आपण चांगलं बनवूया असं तिला वाटायला लागतं. आणि ती घर सांभाळत सांभाळत संसार करत करत आपल्या मुलावर मूल चांगलं घडवण्यासाठी प्रयत्न करायला लागते. आणि पुन्हा तिथे काय होतं की मुलंसुद्धा जोपर्यंत लहान असतात तोपर्यंत त्यांना आई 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 करत असतात. शाळेत जायला लागली की त्यांना मॅडम जास्त प्रिय असतात, टीचर जास्त प्रिय असतात. आणि हळूहळू हळू शाळेतला सगळा म्हणजे आपला मित्रमैत्रिणी त्यामध्ये ते रमायला लागतात. जशी मोठी व्हायला लागतात, टीनेज सुरू होतं त्यांचं, अर्धवट वयामध्ये जेव्हा येतात त्यावेळेला आईची सारखी किटकिट त्यांना नको वाटायला लागते. आईनं फक्त स्वयंपाक करून घालावं, दोन वेळचं जेवायला द्यावं, एवढी एकच अपेक्षा असते. आणि आई काय ही किटकिट करते, म्हणजे जसे सुरुवातीला नवरा म्हणालेला असतो की ही किटकिट करते, तसंच मुलंसुद्धा म्हणायला लागतात की आई किटकिट करते. म्हणजे त्या ठिकाणी सुद्धा तिला असं वाटत असतं की आपल्या मुलांनी चांगलं घडावं यासाठी ती प्रयत्न करत असते, पण तिथंही तिला ते तसंच भोगावं लागतं किंवा तसंच समजलं जातं की आई किटकिटी आहे, आई किरकिरी आहे, आई किटकिट करते. आणि पुन्हा तिच्याकडे दुर्लक्ष होतं, ती मात्र किटकिट करून घेत राहते, स्वतःच्या मेंदूला त्रास करून घेऊन राहते, स्वतःचं मन दुःखी करून राहते. ह्या सगळ्यामध्ये तिच्याकडे तिला लक्षातच येत नाही की आपण आपल्या जरा मैत्रिणींच्यात रमावं, जरा असं बाहेर जावं, स्वतःला वेळ द्यावा, तिला वाटतच नाही हे सगळं. आणि जशी 40शी नंतर तिला जरासं लक्षात येतं, मुलंही मोठी व्हायला लागतात आणि त्यावेळेला तिला जेव्हा मुलं शिक्षणासाठी म्हणून बाहेर पडतात त्यावेळेला तिला स्वतःकडे लक्ष द्यायला वेळ मिळतो. तिच्या लक्षात आलेलं असतं की संसारात नवरा म्हणणारा जो प्राणी आहे त्याचा फारसा काही आपल्या मानसिक स्वास्थ्यासाठी इमोशनल म्हणून फारसा काही उपयोग नाही आहे. जो काय असेल तो थोडाफार शारीरिक उपयोग असतो, पण इतरसाठी काही फारसा उपयोग नाही आहे. तीही दुर्लक्ष करत नाही, ती मधल्या काळामध्ये विसरलेली असते ह्या सगळ्या गोष्टी. तिला अचानक वाटायला लागतं नवऱ्याने आपल्याला वेळ द्यायला पाहिजे होता, पाहिजे, पण ते शक्य नसतं आता, कारण की नवऱ्यालाही ती सवय झालेली असते बायकोला दुर्लक्ष करायची, कारण बायको संसार करत असते व्यवस्थित, त्यामुळे त्याला दुर्लक्ष करायची सवय झालेली असते. तो आपला आपला व्यवसाय, आपली नोकरी, आपले फ्रेंड सर्कल यामध्ये तो गुंग असतो.
आणि मग जेव्हा मुलं मोठी होतात, त्यांच्या त्यांच्या विश्वात रमतात किंवा त्यांना आता आईची गरज लागत नाही, अशा वेळेला मग मात्र आईला एक भयान एकटेपण येतं. आणि त्यावेळेला जर का आईला मैत्रिणी असतील तर खूप छान, खूपच छान. किंवा मग त्यावेळेला पुन्हा एकदा तिनं मैत्रिणी शोधल्या पाहिजेत, मैत्रिणी केल्या पाहिजेत. तर मी का सांगत होते ह्या सगळ्या गोष्टी माहिती आहे का? मला हे सांगायचं होतं तुम्हाला की स्त्री ही एकटीच असते आयुष्यभर. तिला तिचं फ्रेंड सर्कल किंवा तिच्या समवयस्क नातेवाईक जर का असतील, तिचं बॉन्डिंग चांगलं असेल तर मग तिचं लाईफ चांगलं जातं. पण जर का ती नवऱ्यावर अवलंबून राहिली, मुलांच्यावर अवलंबून राहिली तर ते मात्र सगळेजण दूर जातात, तिचा वापर करून घेतला जातो घर चालवण्यासाठी, संसारासाठी. आणि तिला असं वाटत राहतं की माझा संसार, माझं घर, माझी मुलं, माझा नवरा, त्यांनी चुकू नये, त्यांनी चांगलं राहावं, संसार चांगला व्हावा, यासाठी ती झटत राहते, तडफडत राहते, किरकिर करत राहते, स्वतःचं स्वास्थ्य घालवून घेत बसते. आणि शेवटी मात्र तिच्या काय पदरामध्ये पडतं तर एकटेपणा. आणि हिला काय कळते, हिला काय कळते, अशी एक भावना सगळ्यांच्याच मनामध्ये राहते. सहज बोलता बोलता ज्या गोष्टी मला सुचत असतात त्या मी तुमच्याशी बोलत असते, कारण तुम्ही या सर्व गोष्टी माझ्याशी कमेंट थ्रू बोलत असता, तुमच्या भावना व्यक्त करत असता आणि मग मी सुद्धा तुम्हाला त्याबद्दल माझा जो आयुष्यभराचा एक्सपिरियन्स आहे, माझ्या क्लिनिकमधला एक्सपिरियन्स आहे किंवा आसपासचा माझा वयोमानानुसार समाजामध्ये राहून जो एक्सपिरियन्स आहे तो मी तुमच्याशी शेअर करत असते. तर आपण या विषयावरती का आलो, तर मगाशी मी तुम्हाला म्हटलं की नाही, <clears throat> आपल्याला अशी चिडचिड होते, असं वाटतं की नाही हे करायला पाहिजे होतं, ते करायला पाहिजे होतं, तर ते वेळच्या वेळी करा. पूर्वी एक असा ट्रेंड होता की नाही 40 नंतरच स्त्री ही निवांत होते, पण 40पर्यंत मी तुम्हाला सांगते मधला हा जो काळ असतो तिचा रोमॅन्टिक काळ जो असतो आयुष्यातला तो निघून गेलेला असतो आणि तो निघूनच जाणार असतो. रोमॅन्टिक काळ हा फक्त काही दिवसांचा असतो आणि हे आपल्याला कोणीच कधी सांगत नाही. आपल्याला वाटतं की लग्न झालं म्हणजे सुरू झालं आयुष्य, आपलं सुंदर आयुष्य सुरू झालं, पण तसं नाही आहे. ते आयुष्य कधीच सुंदर नसतं, कधीच ते छान नसतं, कारण की ती एक जबाबदारी असते, कर्तव्य असतात त्याच्यामध्ये. आणि स्त्रीला मात्र प्रचंड काम असतं, प्रचंड जबाबदारी असतात.
आपल्याला असं वाटतं की नवऱ्यावर आपण चिडचिड करत राहतो, मुलांच्यावर चिडचिड करत राहतो, पण आपण एक चिडचिडी, किरकिरी, किटकिटी, विक्षिप्त <laughs> म्हणून बऱ्याच वेळेला आपण एक छबी त्यांच्या मनामध्ये निर्माण करतो. मग तुम्ही म्हणाल की म्हणजे काय आपण बोलायचंच नाही का? हळूहळू आता असं वाटायला लागलेलं आहे की आपणही आपल्या विश्वात पहिल्यापासून रमलं पाहिजे, थोडं दुर्लक्ष केलं पाहिजे या सगळ्यांच्याकडं. लग्न हे आवश्यक आहे म्हणून करायचं, मुलं आवश्यक आहेत म्हणून करायची, सर्वजण आपल्या आपल्या मनाप्रमाणे वागणार, आपल्याला स्वतःला हवं तसंच ते त्यांचं आयुष्य घालवणार. तुम्ही त्यात बदल करू शकत नाही, कधीही तो बदल तुम्ही करू शकत नाही. स्त्रीनं हे समजलं पाहिजे, आपण नवऱ्याला बदलू शकत नाही, त्याचा स्वभाव बदलू शकत नाही, काही बदलू शकत नाही. तसंच आपण आपल्या मुलांच्यावरही कुठल्याही गोष्टी लादू शकत नाही, त्यांना शहाणपण शिकवू शकत नाही. कुठेतरी असं वाटतं की आपण हा एक विचार मोटिवेशनल म्हणा किंवा असं एक लक्षात घेतलं पाहिजे की प्रत्येकजण आपलं पाचवीला लिहून घेऊन आलेला आहे, प्रत्येकजण, आपणही लिहून घेऊन आलो आहे म्हणा, तर आपण ते ॲक्सेप्ट केलं पाहिजे की प्रत्येकजण आपलं आपलं लिहून घेऊन आलेला आहे. नवरा त्याचं लिहून घेऊन आलेला आहे, मुलं त्याचं लिहून घेऊन आलेली आहेत. बऱ्याच वेळेला कसं होतं की आपली चिडचिड का होते, का तर आपल्या मनाप्रमाणे होत नसतं म्हणून आपली चिडचिड होत असते. पण बऱ्याच वेळेला त्या गोष्टी ज्या असतात त्या चुकीच्यासुद्धा असू शकतात. परिस्थिती बदलते, दिवस बदलतात आणि मग आपण केलेली जी चिडचिड आहे ती कदाचित खूप चुकीची होती असंही आपल्याला वाटू शकतं. त्यामुळे बऱ्याच वेळेला मी बघितलेलं आहे, मी हा शब्द बऱ्याच वेळेला आज खूप वेळा वापरलेला आहे की ज्या आया फक्त मुलांच्यासाठी, मुलांना खायला देणे, प्यायला देणे, शाळेला देणे हे एवढंच साधं साधं वागतात, त्या आया जास्त सुखी असतात आणि त्या आया जास्त प्रिय पण असतात मुलांना. अशीच बायको नवऱ्याला सुद्धा प्रिय असते, जी कुठेही पायात पाय घालत नाही किंवा चुकूनसुद्धा कुठेही आडकाठी करत नाही कशाला. मुलांनाही अशीच आई आवडते की जी हे करू नको ते करू नको असं न म्हणणारी आईच मुलांनासुद्धा आवडते. आणि मी बघून ठेवलेलं आहे की पुढे आयुष्यामध्ये अशा ज्या आया आहेत ज्या फक्त आपण भलं आपलं काम भलं यामध्ये असतात आणि एक कर्तव्य म्हणून सर्व करत असतात शांतपणे, त्याच प्रिय असतात सगळ्यांना. तुम्ही दुसऱ्याला शहाणपणा शिकवायला गेला, नियम लावायला गेला तर ते कुणालाच नको असतं. तर मग काय करायचं ठरवा. आमचं तर वय निघून गेलं या सगळ्यातलं. तुम्ही ठरवा आता काय करायचं ते. पण जीवन हे असंच आहे बघा. चला बाय. आता मी याच्यानंतर जेवणार. जेवताना बोलणार होते, राहिलं माझं बोलायचं, म्हणजे जेवायचं. आता मी जेवणार.